मंडळींनो, आपण आता सनराईज वगैरे बघून आलो आणि आता मेन आपण निघतोय आजच्या दिवसाचे जे प्लेस आहेत ते करण्यासाठी, फिरण्यासाठी गाडी घेऊन. आणि जेवढे पण आपल्याला प्लेस कव्हर करता येतील, एक्सप्लोअर करता येतील, तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि मस्त क्लायमेट आहे, थंड थंड क्लायमेट आहे. सो आपण निघूयात. आपलं नकळत का होईना पण सगळ्यांनी वाईट घातलेत ऑलमोस्ट. हे बघा, वाईट डे झालाय. आम्ही चौघेजण कसे दिसतो ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हा नकळत आमचा आज वाईट डे झालाय. असं वाटतंय आम्ही आज 26 जानेवारी. चला चला, झालं झालं, चला. तर मंडळींनो, आपण आता कडेलू कालू गणेश मंदिर जे इकडचं वैशिष्ट्य आहे, उत्कृष्ट उदाहरण आहे हम्पीचं, तिथे आपण आलेलो आहेत. आणि चला आता तुम्हाला मी दाखवतो. तर मंडळींनो, आपण कडेलू कालू गणपतीला आलोय आणि ही जर बघाल ना तर एकाच शिलामध्ये ही कोरलेली मूर्ती आहे. 15 फूट उंचीची मूर्ती आहे ही. आणि कडेलू म्हणजे हरभरा आणि काळू म्हणजे दाणा. तर हरभऱ्याच्या दाणाचा आकाराचं त्याचं पोट आहे गणपती बाप्पाचं, त्याच्यामुळे म्हणून हा फेमस आहे कडेलू काळू म्हणून त्याला बोललं जातं. आणि इथे गणपती बघा तर बघा 15 फूट उंचीचा गणपती आहे. हे इकडचं हम्पीचं वैशिष्ट्य एक उत्कृष्ट उदाहरण आहे हम्पीचं. तर इकडे आल्यानंतर या प्लेसला नक्की भेट द्या. हार्डली इथून विरूपाक्षापासून हे 2 ते 3 मिनिटावरती बाईक आहे. आणि हे हेमकूट टेकडीवरती बसलेलं आहे. तर इथे बघाल तर हे बघा पाय पण किती मोठा आहे. हे बघा, इथून आपल्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी पण जागा ठेवलेली आहे. एवढा अंधार आहे की काही दिसत नाही आहे. हे बघा पाठीमागून पण केवढा मला मोठा गणपती. हा, आणि इथे प्रत्येक खांबावरती ना असं कोरीव काम केलंय, बघू शकता. बघा, प्रत्येक ह्याच्यावरती काही ना काहीतरी कोरलेलं आहे. आणि याला आहे ना ध्वनी खांब सुद्धा बोललं जातं.
तर हे आहे दोन मजली mandap. विठ्ठल मंदिराच्या दिशेने जाणाऱ्याच मार्गाने पुढे जाताना एक दोन मजली mandap तुम्हाला दिसतो, ज्याचे प्रवेशद्वार एका तटबंदीच्या भिंतीमध्ये आहे आणि ते विठ्ठल मंदिराचे दक्षिण पश्चिमेकडील प्रवेशद्वार म्हणून काम करते. त्याच्या दक्षिणेकडील बाजूस दोन लहान एकल कोठडी असलेली देवस्थाने जोडलेली आढळतात. सगळ्यांना हे तुम्ही बघताय ना, तर हेमकूट टेकडी आहे, त्याच्यावरती ह्या सगळ्या सगळ्या वास्तू वगैरे ना वसलंय. आणि आपल्याला जिकडे जाल ना तिकडे विरूपाक्ष temple दिसते. हे बघा इकडे. इथे बघाल ना तुम्ही तर इथे लेक टाईप आहे. आणि बघा ना, एवढा मोठा, एवढा एकच मोठा दगड आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कोरल्या आहेत. बघाल तिथे असं वाटेल नळ आहे हा, या नळातून आपल्याला पाणी घ्यायला लागेल असं. बघा ना दगडाच्या आकाराचा. हा, याच्यामध्ये मासे पण आहेत. मंडळींनो, हे जर बघाल ना तसं वाटतंय की हे shivling टाईप आहे. हे बघा, आमचा मित्र विशाल कोर हे पाणी घालताना त्यांना. ते बघा, त्यांची अपार श्रद्धा आहे, अपार भक्त आहेत ते. येणाऱ्या प्रत्येक पर्यटकासाठी बघा त्यांनी बसायला किती छान केलंय, जाम भारी वाटतं. इथे एक temple आहे, आपण त्याचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. आता ते कोणतं temple आहे नाही माहिती. आणि हा जो मंदिर आहे ना, हा mul virupaksh mandir आहे. म्हणजे ह्या विरूपाक्षाच्या आधीचा पहिला मंदिर मेन हा आहे, त्याच्यानंतर तो वाला आहे. तर इथे पहिले जाऊया. मूळ विरूपाक्ष. आणि याच्या जे बघाल ना, याची एंट्री ती पाण्यातून आहे. म्हणजे जर स्टेप्स आहेत ना, ते पाण्यातून आहेत. हे बघा, इथून आहे. सगळ्यांना ऑलमोस्ट मंदिर खाली आहेत, फक्त हाच मंदिर आहे आणि त्याच्या आतमध्ये मूर्ती आहे, बाकी सगळे खाली आहेत. आणि इकडे हे यज्ञाचं आहे, यज्ञ करण्यासाठी. आणि इथे पण बघा हनुमानाचं मंदिर आहे हे मस्त. काय माहिती तुम्हाला दिसतंय की नाही. विरूपाक्षाला जायचं असेल तर लेफ्ट साईडला आणि विठ्ठल temple ला जायचं असेल राईटला. इथून आपली गाडी जात नाही, कारण इथून ऑलरेडी बघा त्यांनी फक्त फुटपाथच केलं आहे. सो आपल्याला इकडे बाईक लावावी लागेल आणि मग इथून मग आपल्याला चालत जावं लागेल. इथून हार्डली हार्डली नाही बोलता येणार, जास्तच आहे, 1.7 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे. आणि ऊन वगैरे काय एवढं नाही आहे, हेवी नाही आहे, त्यामुळे आपण चालू शकतो.
ते मंडळींनो, तुम्ही आलेले इथे तुम्हाला असे स्टॉल्स वगैरे दिसतात, ते बघा. तर इथे तुम्ही जाता जाता, चालत जाता जाता शॉपिंग करू शकता. बघा, असे स्टॉल्स आहेत. सो इथे हम्पीच्या काही वेगळ्या गोष्टी, इकडच्या काही हँडमेड आहेत, सो तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते बघा ना, मला कळालं नाही हा काय सीन आहे तो हंडा, पण इकडे जसे हे बॅलन्स झालेत ना, तसे मला असं वाटतं पब्लिकने बॅलन्स केलेत आपापल्याप्रमाणे. जसं लगोरी आपण खेळतो ना, तसं प्रकारे. असं वाटतं ना, थर्माकोलचे ते मूवीमध्ये वापरले जातात ना दगड, तसेवाले आणलेत आणि ते एकावरती एक रचलेत. बघाल ना, तर ही तुंगभद्रा नदी आहे आणि इथेच कोरॅकल राईड केली जाते. दगडांच्या मधून रस्ता बनवलेला आहे, एकावरती एक दगड रचलेले आहेत. आणि त्यांच्या बोटी बघा ना, बोटी कशा प्रकारे बनवल्यात ते बघा. ते बघा, असं डांबर लावलंय खाली.
और एक बड़ा पत्थर के नीचे कुएं में बूट जाएगा, फिर लेकर आएंगे। मतलब 1 घंटा वाला क्या है तो उसमें कोटिलिंगा बोलकर 1008 छोटा छोटा shivling का पिंड है, बड़ा विष्णु का कार्विंग, लक्ष्मी का मंदिर है, जो आप लोग को बताकर बताकर उसके बाद में एक्सप्लेन करेंगे, फिर लेकर आएंगे। छोटा वाला बोट में आठ लोग बैठेंगे, बड़ा वाला बोट में 10 लोग। Half an hour 500 per person, 1 hour 1000 per person.
हे बघा, एक प्रकारे कॅसेटच वाटते, टेप रेकॉर्डर टाईप. हे बघा, असे अवशेष पडलेले आहेत सगळे इकडे, म्हणून नासधूस केलेली आहे. हे बघा.
अरे, हे विष्णूच आहे I think. मूर्ती नाहीये मध्ये.
मूर्ती नाही आहे, ते अवशेष पडलेले आहेत.
अच्छा.
हे बघा.
तुटलेलं आहे.
तुटलेले आहेत सगळे. याची डिझाईन बघा ना. हो.
किलोमीटर चालायचं आपल्याला.
काय पासून अजून 1 किलोमीटर आम्हाला चालायचं विठ्ठल मंदिरासाठी. छोटासा मॅप दिलाय आणि सगळं दिलंय, कुठून कसं फिरायचं. अच्युतराय मंदिर, बाजार, पुष्करणी, मातंग पर्वत, विष्णू मंदिर, वारा मंदिर, तर बरेचसे पॉईंट आहेत, ते आपण इथे कव्हर करू शकतो.
जुना temple जे तिथे होतं तेच ना?
तर अजून एक सांगतो, बदामी जे आहे इकडून काहीतरी 2-3 स्टेशन आधी आहे. तर बदामीवरून इकडे जे आक्रमण व्हायचं ते 5 पिढ्या ह्या लोकांनी इकडून तिकडे आक्रमण केले. म्हणजे ह्या लोकांनी बदामीवरती आणि बदामीने ह्या इकडे हम्पीवरती आक्रमण केले. 5 पिढ्या म्हणजे विचार पण करू शकत नाही तुम्ही. मग ते हम्पीला जायाचं जायाचं हम्पीला, उन्हातानातून भटकायचं हम्पीला. बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, खूप छान आहे. आणि इकडे बघाल तर काय राजतुला किंग्स बॅलन्स
ते दान करताना ते हे बघ, हे बघ, हे.
तुम्ही बघताय तर हे सेम आहे ना, हे बघा इकडे ते ही जी चौकट आहे ना तिकडे, तिथे पहिले वजन करायचे राजाच्या मुलाचं, आणि तेवढं जेवढं वजन भरेल तेवढं सोन्याने किंवा पैशाच्या नाण्यांनी तेवढं तोललं जायचं आणि मग गरिबांमध्ये वाटलं जायचं. ती माणसं आणि त्यावेळेचा इतिहास बघा ना, कसं दगडामध्ये एक एक कोरलेल्या आहेत त्या गोष्टी. खरंच याचा पण काहीतरी वैशिष्ट्य असेल ते जे की आपल्याला माहिती नाही आहे. जेवढं माहिती आहे, जेवढा इतिहास मला कळतोय तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर फायनली we reach Vitthal मंदिर. तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. तर नो हे जे आहे ना इथे आपल्याला ticket काढावं लागतं, 40 रुपीज पर पर्सन. आणि हे लोटस महलसाठी पण आहे आणि विठ्ठल मंदिरासाठी पण. मंडळींनो, इकडे एक खास गोष्ट म्हणजे जे आपलं Rath आहे, जे 50च्या नोटीवरती जे आहे ते आपण इकडे बघणार आहेत, तुम्हाला दाखवतो. तर मंडळींनो, तुम्ही हे बघू शकता, हे जे Rath आहे ते आपले हुबेहूब 50च्या नोटीवरती आहे, हम्पी म्हणून तुम्ही चेक करू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे 50 रुपयाच्या नोटीवरती जे Rath आहे ते तिकडे आहे. हे बघा, हे Rath.
मंडळींनो, हे बघा, हे तुम्ही Rath बघितला असेल. आता आपण दर्शनाला जाऊया आतमध्ये. आणि याचे काही अवशेष वगैरे आहेत ना, थोडे जरा तुटलेत. हे बघा, जसं की हत्तीचे सोंड वगैरे, हे बघा तुटले. तसं आतून पण काही भाग थोडं तुटलेलं आहे. इथे प्रत्येक वास्तूचं काही ना काहीतरी महत्त्व आहे आणि त्याच्या मागे कारण आहेत. हे बघा, हे आपलं विठ्ठल temple आहे. इथून आपण आतमध्ये एंटर करूया. या मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, पण दर्शनासाठी बरेच जण येतात. हे विठ्ठल रखुमाईचं ज्या मूर्ती आहेत ते पंढरपूरला नेण्यात आले, त्यामुळे इथे मूर्ती नाही आहे. इकडे बघा तुम्ही,
पाणी असेल खाली.
चला आपण खाली जाऊन बघूया. बघा ना किती भारी आहे, सगळं दगडाचं आहे. हा, विठ्ठल मंदिर जे आपल्याला कधीपासून आपण दर्शनासाठी करतो, तो फायनली झालं दर्शन ते एवढं चालल्यानंतर. मंडळींनो, हे आहेत ना जे छोटे छोटे, हे म्युझिकल पिलर्स आहेत आणि हे लोकांनी बघा ते वाजून वाजून आहेत ना त्याची वाट लावून टाकली, त्यामुळे इथे एंट्री नाही आहे. बघा इथे एक पण तुम्हाला माणूस दिसणार नाही, कारण एंट्री बंद केली, बॅन केलं. आणि इथे बोर्ड पण I think so लावला आहे की पिलर पण बघा ना किती भारी आहेत ते, आणि ते लिटरली वाजतात ना रे. आपण पण एकदा वाजून बघूया हे.
वाह क्या
मंडळी ना, याचे बरेच प्रकार आहेत. याला फ्रॉक पण होतो एक, म्हणजे हनुमान कोणत्या तरी मुलाला म्हणजे वानराला उचलतोय. आणि हे बघा, हे सगळं याचे 4-5 टाईप होतात, तर ते गाईड लोक त्यांना दाखवतात. चिंपांजी पण याच्यामध्ये दिसतोय. ओके, हो का असं. हां,
ओके.
ओके.